जुदाई ही मूवी कोणी पाहिली नसेल असा क्वचितच एखादा व्यक्ती भेटेल. यामध्ये श्रीदेवी आपल्या पतीचे म्हणजेच अनिल कपूर यांचे दुसरे लग्न लावून देतात आणि हे बघून आपण चक्क खळखळून हसतो. पण ही झाली चित्रपटाची गोष्ट. जर सत्यात उतरायचं म्हटलं तर कधी असं होऊ शकतं का? तर हल्ली साहजिकच आपल्या मनात प्रश्न येणार की नाहीच. पण ही घटना सत्यात उतरली आहे. पण पैशांसाठी नव्हे तर मोलकरणीसाठी पत्नीने आपल्या पतीचे दुसरं लग्न लावून दिले. ही घटना ऐकून आपल्या सगळ्यांना हसू येईल आणि खरंच ही सत्य असेल का यावर विश्वासही बसणार नाही. पण हे सत्य आहे. बँक मॅनेजरच्या पत्नीने आपल्या पतीचे मोलकरणीसाठी दुसरं लग्न लावून दिलं. तर चला ही घटना सविस्तरपणे काय जाणून घेऊया. बिहार येथील भागलपूर जिल्ह्यातील ही घटना आहे. जगदीशपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सोना गावातील रहिवासी संजय रविदास यांची मुलगी काजल हिचा विवाह हिरालाल दास यांच्याशी झाला. हिरालाल हा बिहारमधील मुंगेर येथील खडगपूर येथील रहिवासी आहे. दोन मे रोजी त्यांचं लग्न झालं. चार मे रोजी हिरालाल आणि काजल दिल्लीला आले आणि तेथे सगळं सुरळीत चाललंच होतं की मग दुसरी बायको म्हणजेच काजलला संशय आला की हिरालाल दास याची पहिली पत्नीशी जवळकीक वाढत आहे. हे बघून त्यांनी विचारलं की ही महिला कोण? हे विचारल्यानंतर हिरालालने ती त्याची पहिली पत्नी आहे अशी ओळख करून दिली. ही अशी ओळख करून देताच काजलच्या पायाखालची जमीन सरकली. हिरालालने सांगितले की ही तुझी सवत आहे आणि तुला मी कायम मोलकरणी म्हणून येथे राहावं म्हणून आणलं आहे. राहायचे असेल तर राहा, नाही तर इथून निघून जा. काजलचा याला विरोध होता, मात्र दोघांनी मिळून तिला मारहाण केली. हे झाल्यानंतर काजलने दिल्लीहून भागलपूरला पोहोचली आणि तेथे आपल्या पती आणि त्याच्या पहिल्या पत्नीविरुद्ध तक्रार दाखल केली. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.